नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा करण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून 24 कोटी 63 लाख रुपये निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, 4 नोव्हेंबर 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. तर माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ दिन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 24 कोटी 63 लाख 94,000 इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता हा निधी नेमका कोणकोणत्या विभागातील जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे, तर या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे पहा. माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर व छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून संदर्भ दिन क्रमांक 5 ते 10 येथील पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत आणि या प्रस्तावानुसार मित्रो हा शासनाने शासन निर्णय निर्गमित करून निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. आता या दोन विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी विवरणपत्र देखील पाहू शकता. तर नागपूर विभागातून वर्धा जिल्ह्यातील सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 91 आणि वर्धा जिल्ह्यासाठी निधी मंजूर आहे 8,58,000 आणि चंद्रपूर जिल्ह्यातील जुलै 2025 या कालावधीमधील झालेल्या नुकसानीसाठी हा निधी आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 165 आणि चंद्रपूर जिल्ह्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे 19,49,000. तर भंडारा जिल्ह्यातील ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानी संदर्भात हा निधी आहे आणि भंडारा जिल्ह्यातील 4 शेतकऱ्यांसाठी 38,000 रुपये निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे नागपूर विभागातील वर्धा, चंद्रपूर, भंडारा या 3 जिल्ह्यातील 260 शेतकऱ्यांसाठी 28,45,000 रुपये निधी जो आहे तो नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातून हिंगोली जिल्ह्यात सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये जी काही अतिवृष्टी झालेली होती त्यामुळे जे काही नुकसान झालेलं होतं या नुकसानीसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 4526 आणि हिंगोली जिल्ह्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे 6,83,59,000.
तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सप्टेंबर 2025 या कालावधीमधील नुकसानीसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 2862 आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी निधी मंजूर केलेला आहे 6 कोटी 70 लाख 60 हजार. तर अशा प्रकारे छत्रपती संभाजीनगर विभागातून हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यातील 14,757 बाधित शेतकऱ्यांसाठी एकूण 24 कोटी 35 लाख 49 हजार रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर एकूण 5 जिल्ह्यातील 15,017 बाधित शेतकऱ्यांसाठी 24 कोटी 63 लाख 94 हजार नुकसान भरपाई निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, या 5 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई आता लवकरच जमा केली जाईल. मित्र हो, निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्याप्रमाणे अतिवृष्टी किंवा पूर परिस्थितीमुळे जे काही नुकसान झालेलं आहे अशा नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई देण्यासाठी आचारसंहितेची कुठल्याही प्रकारची आडकाठी येणार नाही, बाधा येणार नाही. त्यामुळे आपल्याला जो काही हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, जी काही नुकसान भरपाई आपल्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे, ही नुकसान भरपाई आचारसंहिता जरी असली तरी देखील आपल्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केली जाईल. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी दिलासादायक महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.